कराडच्या एक हजार कोटींची मालमत्ता जप्त करा अशी मागणी Rohit Pawar यांनी केली आहे. कराडकडे एवढी property आली कुठून याची एसआयटी नेमून चौकशी करा आणि partnership कोणाची आहे हे लोकांना कळू द्या अशी मागणी देखील Rohit Pawar यांनी केली आहे. parli येथे dnyaneshwari munde यांची भेट घेतल्यानंतर ते माध्यमांशी संवाद साधत होते. तर वाल्मिक कराडची partnership नेमकी कोणासोबत आहे याचा देखील खुलासा करा असं Rohit Pawar म्हणाले. वाल्मिक कराडच्या मालमत्तेची देखील चौकशी ही एसआयटी मार्फत झाली पाहिजे, त्यासाठी एसआयटीची नेमणूक करा अशी देखील Rohit Pawar यांनी मागणी केलेली आहे. काल त्यांनी परळीमध्ये जाऊन dnyaneshwari munde यांची भेट घेतली होती आणि ते माध्यमांशी त्यानंतर बोलत असताना त्यांनी ही सरकारकडे मागणी केलेली आहे की वाल्मिक कराडच्या मालमत्तेची संपूर्णपणे चौकशी व्हावी आणि त्यासाठी एसआयटीची स्थापना देखील व्हावी. त्याचबरोबर walmik karad याच्या partnership बद्दल देखील अधिकची माहिती मिळावी यासाठी देखील चौकशी करण्यात यावी आणि त्यासाठी एसआयटीची स्थापना व्हावी अशी मागणी Rohit Pawar यांनी केली आहे. पुढची बातमी पाहूयात. नाशिक जिल्ह्यात मे महिन्यापासून पावसाला